हॅलो, हाय, नमस्कार, welcome to my YouTube channel. नमस्कार फ्रेंड, मी आज तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर करणार आहे. तर इथे ना दोन ते तीन वेळेस ना माझ्या कानाला असे फोड येत आहे आणि मला ना आज एवढा त्रास होत होता की मी स्वतःच व्हिडिओमध्ये फोनमध्ये व्हिडिओ काढून बघत होते की केवढ्या प्रमाणात फोड आहे, काय आहे, कसं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे कानाच्या साईडला, पण तरी पण काही व्यवस्थित व्हिडिओ आलेला नाही आहे. तरी पण मी बघायचा प्रयत्न करत आहे. पिल्लूच्या पप्पांना दोन ते तीन टाईम सांगितलं होतं मग की बघा बघा बघा, पण ते सांगत होते काही नाही, थोडंसं कच आहे, एवढं काही कळत नाही आहे. पण म्हटलं नाही हो, मला त्रास होते, म्हटलं भरपूर दुखते मला ना. याच्या आधी कानामागे असे फोडं कधीच आले नाही, पोळ्या वगैरे, कारण की तुम्ही इथं बघू शकता वरती पण कानाच्या वरती डाग आहे, तर तिथे पण एकदा फोडच आलेला होता मागे. तर आता हा मला परत आलेला आहे दुसऱ्या वेळेस. तर तुम्ही बघू शकता त्याला कसं तोंड वगैरे आलेलं आहे, थोडंफार समजत असेल तुम्हाला. आणि समोर अचानकच काय झालेलं आहे तर तुम्ही ते नक्की व्हिडिओमध्ये बघा. तर एवढं भयानक एवढा त्रास देते ना मला की बघायचं काम नाही, सारखं फटफट करत आहे. तर हे काय होत आहे नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला आता आपण बघू. मी तर भरपूर म्हणजे जेवढं तीन ते चार टाईम नुसतं ते तसं नस वगैरे फुगल्यासारखं वाटत आहे. तुम्हाला दिसते का नक्की मला कमेंट करून सांगा. तर हे काय आहे, कशामुळं होत आहे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आज ना डायरेक्ट बघा ते बघा, मी परत म्हणजे मला जेवढा त्रास होत होता मी तेवढं मिस्टरांना सांगत होते. मिस्टर पण तिथे दाखवत बघू शकता कसं फुगलेलं आहे ते माझ्या कानामागे. नक्की काय झालं सांगा बरं मला कमेंट करून. नुसतं असं दुखत आहे, असं वाटतं तिथं कचकच करते, पिंपल्सला कसं खाज येते असं होतं. तर मी दोन तीन टाईम पिल्लूला आणि त्यांना सांगत होती. तर तुम्ही तर बघू शकता आज ना मी सकाळी कामावरच होती आणि अचानकच ना तिच्यातून असं एकदम ब्लडिंगसारखं निघायला लागलं, ओलं ओलं. मग म्हटलं पिल्लू कानामागं काय झालं बघ रे. लगेच त्यांनी फोन आणला आणि शूट करून दाखवलं की मम्मी हे बघ म्हणे, तुझ्या कानामागून ब्लडिंग येत आहे म्हणे, तर ते साफसफाई करून घे म्हणे. तर आता हे फुटलं ना तर एवढं हलकं वाटत आहे. आणि कानाच्या वरती पण बघू शकता तुम्ही कसा काळा डाग वगैरे उमटलेला आहे तिथे. तर तुम्ही तर बघू शकता, तुम्ही कपडा आणलेला आहे कॉटनचा आणि त्यांना मस्त स्वच्छ करून घेते. तर तो मला सांगत होता की मम्मी हळू पुस, दुखेल दुखेल दुखेल. पण काय करतो म्हणे तिथे होल पण पडलंय आता ते फुटल्यामुळे तर त्याला होल पडेलच ना. पण हे काय होते मला काहीच कळत नाही आहे. तुम्हा कोणाला माहीत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा की हे काय आहे म्हणून. हो ओके. तर बघू शकता ते मी चांगली स्वच्छ साफसफाई वगैरे करून घेते.